नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आहे ना मुसळधार पाऊस, सकाळपासूनच जोरदार पाऊस पडतोय. तर खास आपण चिंबोऱ्यांसाठी चाललोय. तर आपल्यासोबत असणारा आवडी आविष्कार आणि प्रियंका येणार होती, ती बोललो अचानक म्हणजे टाईम पण भरपूर झाला, संध्याकाळचे पाच वाजले आणि पाच वाजता आपण निघतोय, म्हणजे एक ते दीड तास आपण घेऊ खेकडे पकडायला. तर जाऊया निघूया, पाऊस रिमझिम चालूच आहे आणि आपल्याला इकडे जवळपास खाली नदी आहे, त्या नदीमध्ये जायचं आहे. तर निघूया इथून. तर नक्की व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवर कोण नवीन असाल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. तर चला निघूया पटापट. अजून उभं पाणी आहे ना, तर मित्र यायला पोहोचले आपल्या जागी आणि आपण इथे गरकी बांधून घेऊ पहिली. बघूया पाणी तर एकदम आहे बऱ्यापैकी आहे, बघूया यायला खेकडे लागतात काय. आज कॅम्पिंग करा, आज आहे ना फुल कॅम्पिंग करायची होती, पण आपला टेंट आहे ना काम निघालाय. काल आहे ना मुंबईला गेलेलो टेंट वगैरे आणायला, तर तिकडे मुंबईला आपला टेंट वगैरे नाही मिळाला, तर ती लोक बोलतात ऑनलाईन मागव. बघू टेंट लवकर आला तर नाही बरावी. पहिले आहे ना इकडे गरकी टाकू आणि खेकडे पकडूया. आता गरकी तयार झाले, टाकूया. आज एकदम नवीन जागी आलोय आपण. पाणी बघा कसला वाहतोय, बापरे डेंजर पाणी वाहतोय. पहिलीच बघा बोवणी मस्त आहे ना, पहिली बोवणी झाली, मस्त भेटली. परत टाकून बघू तिथंच. हे बघा मित्रांनो दुसरी खेकडी मस्त साईजची, म्हणजे सेम साईज भेटला दोन्ही पण.
तिसरी झाली. जागा चेंज चेंज करत आलो खाली आपण इथे. त्या टायमाने आपल्याला काहीतरी तीन चिंबोरे भेटल्यात. पाऊस चालू झाला. अजून उघडला इकडे छत्री. पाऊस चालू झाला, बारीक आले. आहे ना, चालू झाला जोरदार. म्हणजे पाणी जेव्हा खदूल होईल तेव्हा आपल्याला चांगली खेकडे भेटतील. पाऊस बघा इकडून जोरदारच चालू झालाय खिसपाडाचा. आणि मस्त छत्रीमध्ये पडली. आणि बघा
तीच आहे ना?
चौथी बऱ्याच टायमानंतर. तीच आहे ना, तीच साईज आहे. ती दुसरी होती काय माहिती, पण आली चौथी. पाणी बघू शकता, पाणी आहे ना भरपूर निवल झालाय, त्याच्यामुळं खेकडे पण आपल्याला भेटत नाही. जेव्हा पूर असतो ना चांगला खदूल पाणी, त्याच्यातच भरपूर भेटतात. ते बघा पिशवी भरपूर मोठी आणलेली आणि खेकडे बघा आपल्याला चार भेटले. चला मित्रांनो जाऊया घरी. अं, चार चिंबोरे आपल्याला भेटलेत, कारण पाणी बघू शकता तुम्ही भरपूर निवल झाला पाणी. म्हणजे आलो तेव्हा नॉर्मल खदूल पाणी होता, त्याच्यामध्ये आपल्याला तीन ते चार भेटलेत. आणि आता आहे ना पाऊस गेल्यामुळे पूर्ण पाणी निवडलं आहे. तर जाऊया घरी, मस्तपैकी बनवूया, निघूया पटापट इथून, कारण आता वाजले कमीत कमी साडेसहा वाजले असतील.
हा घरून दोन तीन नाही भेटत. पोचलो घरी, वाजले साडेसात. तर मस्त प्रियंका जे आपण खेकडे आणले ते बनवते. पूर्वी अभ्यास करते.
म्हणजे
काय बोलतेस?
हा ते वाचते वाचते मी.
हा कुठला? हा हा वाच वाच वाच.
जातो जो वा.
आज जे आपल्याला खेकडे भेटले ना ते मस्त इकडे ठेवलेत आपण बनवण्यासाठी. इकडे मस्त प्रियंका आहे ना साफ करून घेते.
आमच्या कबड्डी पण खेळतात.
तर अशा पद्धतीने आपण साफ करून घेऊ त्याला. साईडला बघा खेकडी अशी साफ करून घ्यायची पूर्ण. हा घ्यायचा आहे ना आपला पिवळा भाग, बांधा असतो ना तो, तो घेऊ आपण.
हो.
कमी आहेत, चारच आहेत. तर बनवूया रस्ता मस्त यांचा ना प्रियंका. पूर्वी पोपटाला काय शिकवते बघ. हे बघा इकडे मिठ्ठू आहे आपला, म्हणजे भरपूर मोठा झाला, कमीत कमी आता चार चार ते पाच महिन्याचा झाला तो बघा.
ए मिट्टू,
आणि आता बोलाय पण लागलाय तो.
ए मिट्टू.
सोडायचे आहे पूर्वी त्याला.
नाही.
आणि आपल्या इकडे राजा तर घराच्या बाहेर नाही जात, नुसता घरातच असतो बसून. आणि जो पोपट आहे ना त्याला आपल्याला सोडायचे आहे, कारण आता झाले भरपूर कमीत कमी चार ते पाच महिने झाले असतील. तर एक चांगला टाइम बघू आणि चांगला टाइम आणि चांगला दिवस बघू, ज्या दिवशी पाऊस वगैरे भरपूर कमी असेल त्या दिवशी आपण त्याला सोडू. तर सोडते वेळी तुम्हाला नक्की दाखवू त्याला, कारण आता त्याचा फिरण्याचा टाइम झालाय, तर त्याला आपण सोडून देऊ. मिरची टाकलाय त्याच्यामध्ये, मस्त कांदा, तेल मस्तपैकी तापलाय. त्याच्यानंतर टाकू आपण बोल टोमॅटो ना.
टोमॅटो, जास्त
कामावर आले तशीच आहे इकडं. हा ना, तू बोलव.
हळदी पावडर, लाल मिरची थोडा जास्त टाकते कारण गोडा मसाला आहे. आणि हे गरम मसाला घेते.
एकदम साधी पद्धत बनवण्याची. दर टायमाला आपण खेकडे आणतो ना तर हीच पद्धत वापरून खेकडे बनवतो. नवीन काहीतरी बनवायला बघ,
दाखवू दाखवू.
दाखव नेक्स्ट.
थोडा आमचा किचनचा काम चालू आहे, नवीन किचन बनवत आहे.
हा चुलीवरती बनवून दाखव, चुलीवरती ते.
हा ओल्या नारळाचा वाटण.
स्मेल जबरदस्त आला पण
हो.
मस्त वाटतं एकदम, ग्रेव्ही तयार झाली.
या ओल्या नारळात मी मिरची, कोथिंबीर, आला, लसूण सर्व घेतलेलं आहे, कांदा वगैरे. ही अशी मस्त ग्रेव्ही तयार.
आमच्या इकडं काम चालू आहे किचनचा वगैरे, पाठीमागे बघू शकता झालाय पण रेडी इकडे किचन वगैरे, आणि पाठीमागे आम्ही चूल वगैरे तयार केले. तर अजून काम बरंच बाकी आहे. त्याच्यानंतर आपल्या चांगल्या चांगल्या रेसिपी येतील ना सगळं झाल्यावरती, पाठीमागे चूल झाल्यावरती.
हो, पाठी काम चालू आहे, पाऊस पण भरपूर लागतोय तर लवकर होईत नाही. दोन महिने झालं काम चालू आहे.
होय होय. इकडे घेतलेत मस्त आपले खेकडे. म्हणजे पाणीच नव्हतं, पाणी जर भरपूर असतं ना खजूर पाणी तर भेटले असते. आपल्या चार मिळाले.
ते काय ना.
आवडीला पण जेवाय बोलवायचं.
हो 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 हो.
हम्म म्हणजे आम्हाला दोघांना दोन बस झाले. हा, त्याच्यानंतर आपण टाकू पाणी.
बेसनचं पीठ घेतलाय, त्याच्यात कांदा ऍड केला.
बेसनचं पीठ
कांदा थोडा जास्त ठेवायचा. थोडी कोथिंबीर टाकते, लाल मिरची, हल्दी पावडर, मसाला,
इकडे आपण सगळा मिक्स करून घेतलाय.
थोडा मीठ. ह्याच्यात कमी टाकायचं मीठ, कारण त्या रशामध्ये मीठ असतो.
रश्श्यामध्ये आपला अगोदर मीठ असतोच. तर मस्त आहे ना, असा मिक्स करून घ्यायचे आहेत उंडे बनवायला. म्हणजे आपण पण पेंडे ठेवलेत, त्याच्यामध्ये भरायला आपण पीठ घेतलाय.
मी खेकडी नाही खाईत, मग बेसनचं पीठ खाते, कारण तो चांगला लागतोय.
प्रियंका खेकडी खाईत नाही अजिबात, पहिल्यापासूनच नाही खाईत ना
नाही, मला नाही आवडत.
खेकडी. खाणारे आमचे फक्त आम्ही घरातले दोघेच का तिघेच, दोघेच फक्त, तिघेच. पूर्वी खाते ना एक,
आंगडा खाते ती.
पूर्वी आंगडा खाते फक्त.
थोडीशी जागा करते हे या साईडला थोडी जागा
जागा करून
एक पोपटाला मिरची दे.
आणि मस्त शिजवून घ्यायचं.
त्यामध्ये पीठ झालं ना, आता फक्त शिजायचं बाकी आहे ना.
आता थोडी
त्याच्यावरती आपण का टाकू कोथिंबीर.
कोथिंबीर
ओके,
यासारखं वाटतं म्हणून रोजच्या पद्धतीने बनवून टाकलं आणि थोडा जरासा पण ताक
नेक्स्ट टाइम आपण हे बनवायचे ना, भरपूर भेटले की. हा भरपूर भेटले की बनवायचे ना दुसऱ्या पद्धतीने.
हो नक्की चुलीवरची रेसिपी दाखवू.
हा ते मस्त आहेत ना इकडे शिजत आहेत.
आणि मग वासामुळे बघा, खेकड्यांच्या वासामुळे ते ना इकडं खेकड्यांचे आंगडे वगैरे मस्त शिजलेत. इकडे पिठाचे उंडे पण तयार होत आहेत. तो मस्त झाल्या झाल्या पहिला जेवून घेऊ आपण. हे बघा, संध्याकाळच्या टायमाला नेहमी आमच्या घरी येणारी मंडळी, म्हणजे अजून दोघं तिघ जण कमी आहेत ना.
हो.
हो, तुझं नाव काय?
अंश.
बारकू.
बारकू. इकडे सार्थक आहे आणि आणि पूर्वी बघा.
हार्दिक. हार्दिक.
त्या मित्रांनो जेवायला इकडे मस्त आहे ना, आपण आंगडा घेतलाय, इकडे आपण भरलेली खेकडी आणि इकडे पेंड. त्या मस्त जेवायला. चला चला मित्रांनो, ही ही व्हिडिओ इथं स्टॉप करतो. तर कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर कोण नवीन असाल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटेल. तर चला भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा.